मंगळवारी होम मैदान इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून यासाठी भव्य मंडपाची उभारणी करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा मंगळवारी 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजता होम मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सोहळ्याला जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिला लाभार्थी उपस्थित राहाव्यात यासाठी 350पेक्षा अधिक बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी सर्व संबंधित महिला लाभार्थ्यांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी वचनपूर्ती सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. होम मैदानावर 40,000 महिला लाभार्थी बसू शकतील असा भव्य वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. भव्य रॅम्प देखील उभारण्यात आला असून याच रॅम्पवरून मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री मुख्य स्टेजवर येणार आहेत. तसंच विविध शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल्सही लावण्यात येणार आहेत. या कामाची प्रत्यक्ष पाहणी तसंच आवश्यक सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित शासकीय यंत्रणा आणि गुत्तेदार यांना दिल्या. प्रत्येक तालुक्यातून येणाऱ्या बसेससाठी आणि अन्य वाहनांसाठी पोलीस विभागाच्या वतीनं शहरात ठिकठिकाणी तयार करण्यात आलेल्या पार्किंगची माहितीही त्यांनी घेतली. एकाही महिला लाभार्थ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून त्याचा आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला.